हॅलो फ्रेंड्स, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो पहा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दोन महत्त्वाचे अपडेट आहे आत्ता आलेल्या, 2 दिवस झाले आणि अपडेट दोन आहे. दोन कोणत्या? तर 20 मेले ग्राउंड होणार काय हा महत्त्वाचा मुद्दा आणि वय वाढून मिळणार आहे हे आत्ताच सांगून देतो, कारण त्याच्या अपडेटच तशा आलेल्या आहे. मुद्दा हा आहे महत्त्वाचा की जर वय वाढून भेटत असेल तर 20 मेपासून फिजिकल चालू होईन कसं? 20 मेला फिजिकल सुरू असं पेपरमध्ये पण आलेलं आहे आत्ता कालच्या, आणि भरपूर महाराष्ट्रातसुद्धा अफवा झालेली आहे, चर्चा झालेली आहे की 20 मेपासून फिजिकल सुरू होणार नाही. 20 मेपासून फिजिकल सुरू होणार नाही. मी सांगतो कारण, त्याचं कारणसुद्धा सांगतो काऊन होणार नाही. पहा, पेपरला आला त्या दिवशी की 20 मेपासून फिजिकल सुरू, पण फिजिकल सुरू कसं होऊ शकते? कारण की दुसरी अपडेट अशी आहे की वयवाढीचा मुद्दा हा विचाराधीन आहे 13 जूनपर्यंत, म्हणजे 13 जूनपासून वयवाढीवर निर्णय घेणार आहे 13 जूनपर्यंत, सॉरी 13 जूनपर्यंत, कारण 4 जूनला निवडणुकीचा निकाल, म्हणजे निवडणुकीचा निकाल आहे आणि निकालाच्या अगोदर कोणतीच प्रोसिजर करणार नाही आहे भरतीची. मग 4 जूनपासून जर निकाला 4 जूनला लागू राहिला तर 20 मेले फिजिकल होऊ शकते काय? 100% नाही होऊ शकत, होणारच नाही. 20 मेपासून फिजिकल होणार नाही आहे. 4 जूनचा पहिले निकाल लागन, 4 जूनचा निकाल लागल्यानंतर 13 जूनले ठरवणार आहे की वय वाढून द्यायचं काय, कारण की यानं आता पुन्हा मुद्दा घेतलेला आहे की वय वाढून द्यायचं आणि 1 वर्ष वाढून द्यायचं, 1 वर्ष वाढून द्यायचं फक्त, असा एक शेवटचा निर्णय घेतला आहे ना. आणि त्या 13 जूनले माहीत पडणार आपल्याला की 1 वर्ष वाढून दिलं काय, आणि 1 वर्ष वय वाढ होण्याचे चान्सेस भरपूर आहे यावर्षी, कारण की भरपूर म्हणजे चर्चा चालू आहे की वाढायचे चान्सेस भरपूर, कारण की मुलांना मोर्चे काढले, तेवढे निवेदन दिले, वय वाढायचे चान्सेस भरपूर आहे. आणि वय वाढल्यानंतर होणार काय, तर फॉर्मची वेबसाईट आणखी ओपन होणार आहे 15 दिवसासाठी, म्हणजे आणखी फॉर्म भरासाठी तुम्हाला चान्स भेटेल. कोणाला? आपल्याला हे नॉर्मल नाही, ज्यांचं वय वाढलेलं आहे त्यांनी पुन्हा फॉर्म भरा, ज्यानं भरलेले आहेत ते डबल डबल फॉर्म त्याला कॅन्सल करायला सांगितलं आहे. तोही मुद्दा मी सांगतो तुम्हाला आता डबल फॉर्म आल्याचा. पहा, त्याची जर वेबसाईट ओपन झाली तर त्याची वेबसाईट ओपन करा ना, इकडे तुमचा फिजिकल घेऊन काय 20 मेले नाही, म्हणजे याचा अर्थ 100% फिजिकल तर आहेच नाही 20 मेपासून, ते गेली जून महिन्यात प्रोसिजर. 13 जूनच्या नंतर 13 जूनले तो रिझल्ट लागल्यानंतर त्याच्यातही पहा 15 दिवसाची 8 दिवसासाठी जे काही वेबसाईट ओपन करा त्याला फॉर्म भरायला लावा, तिथून 15 दिवस समोर म्हणजे जून महिन्याच्या शेवटी शेवटी फिजिकलची प्रोसिजर सुरू होऊ शकते. हा एक अंदाजच आहे आणि हा कन्फर्म आहे. जून महिन्याच्या नंतर फिजिकल, जून महिन्याच्या शेवटी शेवटी फिजिकल सुरू होईल का नाही होईल हे तर मी नाही कन्फर्म सांगू शकत, पण मे महिन्यात फिजिकल होणार नाही हे 100% आहे. मे महिन्यात फिजिकल होऊ शकत नाही, कारण की 4 जूनच्या निकालानंतरच प्रोसिजर सुरू होईल. ठीक आहे. आता राहिला मुद्दा डबल फॉर्मचा. डबल फॉर्म ज्याने भरलेला आहे त्याला नोटीस आलेली आहे, फोन आले, कॉल आले, CP ऑफिसले बोलवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावर कारवाई होणार आहे. त्याला एक तेच म्हणून की जेवढे फॉर्म भरले तेवढे कॅन्सल कर आणि एकच फॉर्म ठेवा कोणता पण, अशी सूचना देण्यात आलेली आहे. आणि ज्याले मेसेज कॉल आला नाही त्याने स्वतःच्या जिल्ह्यात CP ऑफिसले तुम्ही हजेरी द्यायची आहे, बोलायचं आहे, तिथं जाऊन सांगायचं आहे की बा मी असं असं केलं, कारण की कोणाकोणा कॉल आले, कोणाला मेसेज आले, कोणाला आलेही नाही आहे, म्हणून तुम्ही स्वतःच जा आता, स्वतःच ते अपडेट घ्या. जास्तीचे कामं केलेले आहे पहिलेच पोट्ट्यानं. पहिले सांगितलं होतं शासनानं की डबल फॉर्म भरता येणार नाही, तरी मला काही पोट्ट्याचे फोन आले होते असे की सर डबल फॉर्म भरायची एखादी नवीन टेक्निक सांगा, दुसरं आधार कार्डचं काही असं. मी म्हटलं काहीच होऊ शकत नाही, आधार कार्डचा नंबर टाका लागते तर दुसऱ्याच्या आधार कार्डवरून फॉर्म भरता येईल, म्हणजे बापाचा आधार कार्ड टाकता का मग फॉर्म भरायले, बापाला उभं करता का भरतीच्या ठिकाणी, तसं केलं काही पोरायनं. मग आता तिथं तुम्हाला हजर राहावं लागणार आहे, जास्तीचं दिमाग लावणार आहे पोट्टेनं. स्वतःचा आधार कार्डचा नंबर यूज केला आणि घरच्याचाही 2-3 जणांचा यूज केला, भावाचा बहिणीचा, असे करून काही ना काही केलेलं आहे पोट्ट्यानं कांड. ठीक आहे, तर ते काय माहीत कसं केलं ते तर मला माहीत नाही कन्फर्म काय केलं, कसं फॉर्म भरला, पण तरी फॉर्म भरलाच त्यानं डबल. तर त्याच्यावर कारवाई होऊन राहिली. अजून 20 मेले फिजिकल होणार नाही, ह्या महिन्यात फिजिकल होणार नाही, मे महिन्यात. ही महत्त्वाची अपडेट. आणखी एक अपडेट होती, थंबनेलवर लिहूनच होता आपल्या वय वाढून मिळेल, तर वय वाढून मिळेलच आहे का, म्हणजे एक वर्षाचं वय वाढून त्याचं निश्चित केलेलं आहे त्यानं, पण अजून कन्फर्म नाही सांगू शकत. म्हणजे 13 जूनला जर निर्णय घेतला तर तिथून 13 आणि 8 21 जून, 21 जूनपासून म्हणजे 21 जून शेवटी शेवटी जून महिन्याच्या शेवटी शेवटी फिजिकलची प्रोसिजर सुरू होऊ शकते. ह्या महिन्यात तुमची फिजिकलची प्रोसिजर नाही आहे, पण तरी अभ्यास करावाच लागणार आहे, प्रॅक्टिस चालूच राहू देणार आहे. टाईमावर काही होणार आहे काय, टाईमावर काहीच होत नाही. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं. व्हिडिओ असाल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ आपण नवीन नवीन घेऊन येत असतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.